आणि चार खांदेकरी कोण आहेत?
हा, ते आहे, आले- खाली आले खांदेकरी.
थोडस पाणी शिंपडा, फुल घ्या, फुल घ्या, हार लावून घ्या.
ओंकार. ओंकार, तू खाली बस आणि ती त्याचं टोक आहे ना, ते पायाला बांध एका ठिकाणी.
जरा फ्रीज पासून लांब ठेवा, थोडं बाजूला घ्या जागा. आई- आई-
फोटो लावू द्या.
हा. वा वा, आमचा आमचा महेश राव आलेला आहे. रामकृष्ण हरी. महेश बाबा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तू बोला, मी पंढरपूरला आलो आलेले आहे, तू माझ्या बाजूला काय थट्टा करताय ना तुम्ही?
ओम
नाही नाही, परत पोरं आजारी पडली, दवाखान्यात न्या न्यायला ये.
यमहामृताद.
माया झाला, माया झाला.
हा, हे लावून द्या. एक काम करा, हे पाच ना काय हे दुसरी पाच आहे ना?
काय करा माहिती का, एक मिनिट, दुसरं काय आहे का?
एक मोठं आणि छोटं दुसरीला.
खाली फोटो खाली ठेवायचा.
तर आणला होता.
हा, आपली आठवण सगळी भेटली. रामकृष्ण हरी. भाग्यवंता घरी एक पप्पा जरा या गाबा अभंग बोलतो.
बोला.
भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संत जन, परी हे दुर्लभ संत जन, त्याची वाट पाहे रघुनंदन. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तोच मुखी घेई हरीचे नाम, तोच मुखी घेई माऊलीचे नाम, त्याची वाट पाहे रघुनंदन. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता आईच्या पुष्पाचं, फोटोचं, प्रतिमेचं पूजन होत आहे. आई म्हणजे आत्म्याचा ईश्वर.
नानाविधं पुष्पाणि समर्पयामि.
नंतर घालूया ना, नंतर घालूया ना. एक घातलाय ना, थांबा जरा, पूजा तर होऊ द्या.
ते राहू दे सर. काय नाही.
पूजा होऊ द्या, नंतर मग बोला काय करायचं. तेजू, पूजा होऊ दे, नंतर बिंदासमध्ये करा. लोक जेवायला थांबले.
हा, ऐका.
एकदम बरोबर.